जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कंत्राट शिक्षक भरती संदर्भात बघा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला बरेच उमेदवार जे काही विचारत होते कंत्राट शिक्षक भरती असेल तर त्याच्यामध्ये नेमकी पात्रता काय असणार आहे, बरोबर. म्हणजे तुमच्यामध्ये या ठिकाणी बघा पात्रता जी असेल तर त्याच्यामध्ये काही उमेदवार TET pass आहे किंवा काही उमेदवार TET pass नाही किंवा मग CTET जी काही परीक्षा आहे केंद्रीय तर ती देखील सध्या उमेदवार पास नाही, तर असे उमेदवार सध्या बघा अर्ज करू शकणार का? तसेच बघा वेगवेगळे जे काही तुमच्या मनामधील प्रश्न असणार तर ते प्रश्नासंदर्भात आपण इथं आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर महत्त्वाची जी काही कंत्राट शिक्षक भरती असेल तर ती नेमकी कुठं होणार आहे किंवा त्याचं जे काही क्रायटेरिया असेल, नियम असेल तर ते नेमके काय आहे. तर इथं बघा कंत्राट शिक्षक भरती जी आहे तर ती ज्या स्कूलमध्ये ह्या ठिकाणी बघा 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या संपूर्ण जे काही शाळा असेल जिल्हा परिषदच्या, तर त्या जिल्हा परिषदच्या बघा संपूर्ण महाराष्ट्रामधल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या संपूर्ण जे काही जिल्हे येतात तर त्याच्यामधल्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये शिक्षक जो आहे एक शिक्षक, तर तो एक शिक्षक सध्या बघा कंत्राटी तत्वावर सध्या त्याचं सिलेक्शन होणार आहे. तर ह्या अनुषंगाने महत्त्वाचा जो काही शासन निर्णय होता तर तो शासन निर्णय देखील सध्या बघा काढण्यात आला आहे. तर जे काही प्रश्न असेल, आता इथं बघा तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे कंत्राट शिक्षक भरती संदर्भात का जाहिरात बघा सर्वात महत्त्वाचं जाहिरात असेल तर ती सध्या कधी येणार किंवा कधी सध्या बघा येऊ शकते, शैक्षणिक पात्रता नेमकी काय लागणार आहे, TET किंवा CTET पात्र लागणार किंवा नाही, बरोबर, असे प्रश्न तुमचे असेल. मानधन किती मिळणार, नियुक्ती कुठे मिळणार आहे, बरोबर, आणि सर्वात महत्त्वाचं अर्ज कुठे करायचा. तर असे जे काही प्रश्न असेल तर हे बरेच उमेदवारांनी सध्या बघा आपल्या कमेंट बॉक्समध्ये सध्या बघा केलेले होते यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमचे अजून काही प्रश्न असेल, डाऊट असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या लिंकमध्ये जे काही कमेंट बॉक्स आहे तिथे कमेंट तुम्ही करू शकता. तर हे संपूर्ण प्रश्नाचं उत्तर आपण बघूया, नेमकं पुढचे जे काही जाहिरात वगैरे कधी येईल किंवा शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, बरोबर, TET CTET लागणार का, मानधन किती मिळणार, तर असे जे संपूर्ण प्रश्न असतील तर त्या संदर्भात पुढे चर्चा करूया. तर आता बघा महत्त्वाचा जो काही कंत्राट शिक्षक भरती संदर्भात शासन निर्णय सध्या निर्गमित करण्यात आला होता. महाशासन निर्णय कधीचा आहे, 23 सप्टेंबर 2024चा, म्हणजे 23 सप्टेंबरला सध्या बघा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता आणि ह्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी बघा सुरुवात होणार होती, परंतु मध्येच जे काही महत्त्वाचं इलेक्शन आलं, बरोबर, इलेक्शन आलं त्यानंतर आचारसंहिता लागू झाली आणि त्या अनुषंगाने फक्त 2 ते 3 ज्या काही जिल्हा परिषदा असेल तर त्यांची सध्या जाहिरात असेल तर ती जाहिरात सध्या बघा पब्लिशही झाली होती, परंतु जी काही पुढील प्रक्रिया होत्या तर त्या सध्या ठप्प झाल्या होत्या. तर ह्या GRमध्ये जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत अशा पद्धतीने हा GR सध्या बघा काढण्यात आला होता, बरोबर. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही पॉईंट होता तर तो राज्यातील संपूर्ण बघा 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या, म्हणजे ज्या शाळेमध्ये 10 या ठिकाणी पटसंख्या असेल किंवा 10पेक्षा बघा कमी पटसंख्या असेल तर अशा शाळेमध्ये महत्त्वाचा या ठिकाणी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्ती करायची तरतूद सध्या होती. परंतु यानुसार बघा कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही, बरोबर. कारण बघा सेवानिवृत्त शिक्षक हे त्यांची वय झालेली असते आणि ते सध्या उपलब्ध होतील का याची नो गॅरंटी. म्हणून काय केलं तर राज्यात बघा D.Ed व B.Ed अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर त्या अनुषंगाने सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्त करणे उचित होणार नाही. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांना पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच D.Ed B.Ed अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होणार. आणि यास्तव बघा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये D.Ed B.Ed अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि त्या अनुषंगाने जो काही शासन निर्णय आहे तर तो हा शासन निर्णय बघा 23 सप्टेंबर 2024चा हा सध्या निर्गमित करण्यात आला होता. मग याच्यामध्ये जे काही बेरोजगार D.Ed B.Ed झालेले उमेदवार जे आहे तर त्यांना इथे बघा संधी मिळणार आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये शासन निर्णय जो झाला होता तर ह्याच्यात बघा एक तर फिक्स झालं, म्हणजे एक जो शिक्षक असणार आहे तर तो एक शिक्षक सध्या बघा म्हणजे 2 शिक्षक तिथं असणार, तर 2 शिक्षकमध्ये एक जो आहे तर तो कायम चा जो काही शिक्षक असेल, बरोबर, तो असणार आणि दुसरा जो शिक्षक असणार आहे तर तो दुसरा शिक्षक कंत्राटी स्वरूपात असणार आहे. तर हे ह्या ठिकाणी फिक्स होत आहे. पटसंख्या किती पाहिजे, 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये, बरोबर. तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाची जी काही शैक्षणिक पात्रता आहे तर ती शैक्षणिक पात्रता नेमकी काय लागणार, बरोबर. वय मर्यादा असेल तर ती काय लागणार, तर वय जे आहे तर हे या ठिकाणी बघा शासन नियमानुसार किमान आणि कमाल वयोमर्यादा लागू राहील, बरोबर. तर आता वयोमर्यादा या ठिकाणी शासन निर्णयानुसार जी आहे तर ती म्हणजे ओपनसाठी इथं बघा 38 वर्ष, बरोबर. आणि जे काही मागासवर्गीय येतात म्हणजे कास्टमध्ये वगैरे येतात, दिव्यांग बंधू असेल ह्यांना जवळपास या ठिकाणी जे काही 5 वर्ष शिथिलता देण्यात येते, म्हणजे 43 वर्ष या ठिकाणी कास्टमधून असेल तर त्यांना सध्या वयोमर्यादा असणार आहे, बरोबर. त्यानंतर खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त असेल तर त्यांच्या त्या ठिकाणी जे काही शासन निर्णयामध्ये नमूद आहे तर त्यानुसार त्यांची वयोमर्यादा सध्या लागू असणार आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये लक्षात घ्या. त्यानंतर महत्त्वाचं जे काही शैक्षणिक पात्रता असेल तर ती शैक्षणिक पात्रता नेमकी काय लागणार, तर त्या संदर्भात बघा इथं जे देण्यात आलं आहे 2 नंबरचा निर्णय, तर D.Ed आणि B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्याने किंवा असल्याने संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गातील सेवा समावेशनाचा किंवा सामावून घेण्याचा, नियमित सेवेत किंवा इतर कोणताही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसणार आहे. म्हणजे ही जी भरती आहे तर ही फक्त कंत्राटी पद्धतीने असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि ह्याच्यामध्ये अर्हता काय लागणार आहे, D.Ed आणि B.Ed, बरोबर. म्हणजे इथे जे काही व्यावसायिक ह्या ठिकाणी पदवी देण्यात आले, डिप्लोमा आणि या ठिकाणी B.Ed पदवी. तर फक्त बघा तुमचं जर इथं D.Ed असेल, बरोबर, किंवा मग तुमचं B.Ed असेल तर असे उमेदवार इथं सध्या अर्ज करण्यास पात्र असणार आहे, बरोबर. तर हे लक्षात घ्या. तर हे महत्त्वाचं या ठिकाणी होतं. तर तुमची TET परीक्षा बघा, बाकी उमेदवार सांगणार आमची TET पण नाही आणि CTET परीक्षा देखील सध्या उत्तीर्ण नाही, तर असे देखील उमेदवार सध्या इथे अर्ज करू शकतात, कारण इथं कोणत्याही प्रकारचं त्या पद्धतीने उल्लेख इथं करण्यात आलेला नाही. एकंदरीत जर विचार केला तर इथं बघा TET पासवाले उमेदवार, CTET पासवाले उमेदवार देखील अर्ज करू शकतात किंवा हे पास जरी नसेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकतात, कारण इथं निर्वाह जे असेल तर ते सध्या देण्यात नाही आलं, बरोबर. तर ही शैक्षणिक पात्रता लक्षात घ्या, बरोबर. तुमचं जर प्राथमिकला जर असेल तर तुमचं 12वी प्लस जे D.Ed असेल, बरोबर, आणि B.Ed जर 6 ते 8साठी असेल तर तिथे तुमचं B.Ed आणि पदवी, बरोबर. तर हे सध्या तुम्हाला त्या ठिकाणी असायला पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचं या ठिकाणी जे काही मानधन असेल किंवा नियुक्ती किती वर्ष असणार आहे, तुम्हाला कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये जर सध्या बघा नियुक्ती मिळाली तर ती तुमची नेमकी किती वर्ष असणार, मानधन किती मिळणार आहे, तर त्याच्यासाठी बघा इथं नियुक्ती किती वर्षपर्यंत असणार आहे तर ते इथं देण्यात आलं आहे. बघा सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, म्हणजे या ठिकाणी जे नियुक्ती असेल तर ते सुरुवातीला एक वर्ष जे काही असेल शैक्षणिक वर्ष तर त्या संदर्भात असणार आहे. परंतु त्यानंतर बघा गुणवत्ता व योग्यता आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे जे काही वाढीव कालावधी करता दरवर्षी नूतनीकरण करता येईल, बरोबर. म्हणजे इथं जर त्यांना आवश्यकता जर भासली तर त्यांना बघा गुणवत्ता आणि योग्यता ह्याच्या आधारावर आवश्यकतेनुसार तुमची जी काही नियुक्ती असेल तर ती रिन्युअल होणार. ह्या पॉईंटवरनं आपल्याला लक्षात येते की जे काही नियुक्ती असेल तर ती तुमच्या शैक्षणिक वर्ष जे असेल, बरोबर, शैक्षणिक वर्ष जे एक वर्ष असेल तर त्याच्यासाठी आधी होईल आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार सदर जी काही नियुक्ती असेल तर ती गुणवत्ता आणि योग्यतानुसार, म्हणजे आपण मागचं जे काही 11 महिने असेल किंवा एक वर्ष असेल शैक्षणिक तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने अध्यापन केलं, शिकवलं तर त्याचा रिव्ह्यू होईल आणि नियुक्ती जर या ठिकाणी बघा वाढीव कालावधीकरिता परत नूतनीकरण इथं होणार आहे, म्हणजे रिन्युअल इथं तुमचं होऊ शकतं. एकंदरीत जे काही मानधन असणार आहे तर बघा मानधन किती मिळणार आहे तर 15,000 रुपये प्रतिमाह सध्या बघा इथे तुम्हाला मानधन जे असेल तर ते मानधन सध्या इथं मिळणार आहे, बरोबर. म्हणजे 15,000 प्रतिमाह सध्या असणार आहे. ह्याच्यामध्ये रजा जे असेल तर रजा एकूण 12 रजा असणार आहे, बरोबर, आणि एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा ह्या विद्यावेतन असतील, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्हाला सध्या जे काही मानधन असेल तर ते इथं मिळणार आहे. कोणताही प्रशासकीय अधिकार सध्या तुमच्याजवळ नसणार आहे, बरोबर. आणि जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. करारनामा देखील तुमचा इथं होऊन जाणार आहे. म्हणजे इथं तुमचं मानधन आणि नियुक्ती जी असेल तर ती नेमकी किती वर्ष असणार किंवा किती कालावधीसाठी असणार, तर तो विषय इथं क्लिअर होत आहे, बरोबर. म्हणजे एक वर्षासाठी सुरुवातीला नियुक्ती मिळणार, त्यानंतर तुमचं समाधानकारक त्या ठिकाणी काम जर आढळलं तर तुमचं परत इथं नूतनीकरण होणार, रिन्युअल होणार. तर हे तुम्ही लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने इथं तुमचा हा पॉईंट इथं बघा कव्हर झाला. पुढचा आहे जाहिरात कधी येणार, हा सर्वांच्या मनामधला जो काही प्रश्न आहे, तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचा या ठिकाणी जे काही पुढारी वृत्तपत्र आहे तर त्याच्यामध्ये कालच्या दिवसाला बातमी आलेली आहे, रखडलेल्या कंत्राटी शिक्षक भरतीला मुहूर्त या ठिकाणी बघा मिळणार, अशा पद्धतीने बातमी होती. आणि ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं, आचारसंहिता संपल्याने आता आठवड्याभरात होणार प्रक्रियेला सुरुवात, बेरोजगारांची जिल्हा परिषदेला भेट, बरोबर, अशा पद्धतीने हेडलाईन होती. कारण कसं तर आचारसंहिता सध्या असल्यामुळे जो GR आलेला होता, बरोबर, शासन निर्णय, तर त्याची अंमलबजावणी सध्या बघा तात्काळ सध्या झाली नाही, कारण आचारसंहिता लागली होती. परंतु आता आचारसंहिता सध्या बघा कालच्या दिवसाला किंवा या ठिकाणी पूर्ण जी काही शिथिल झालेली आहे, तर आता आठवड्याभरामध्ये जे काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रियेला सध्या बघा सुरुवात होणार आहे, अशा पद्धतीने इथे न्यूज आलेली होती. तसंच बघा वेगवेगळे जे काही जिल्हा परिषद होते तर त्या जिल्हा परिषदांच्या बघा तात्काळ जे काही ॲक्टिव्ह जिल्हा परिषद आपण म्हणू शकतो तर त्यांचे अर्ज देखील सध्या बघा आचारसंहिता अगोदर सध्या मागवण्यात आले होते, तर ते देखील दाखवतो तुम्हाला. तर इथं बघा काही जिल्हा परिषदेच्या जाहिराती संदर्भात अर्ज प्रक्रिया देखील इथं सध्या झालेली होती. त्याच्यामध्ये आता हे जे आहे जिल्हा परिषद जालन्या संदर्भात आहे, 9/10/2024ला सध्या बघा गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व इथं सध्या जिल्हा परिषद जालना असेल तर जालन्याला सध्या ही जाहिराती संदर्भात जी काही नोट होती तर ती सध्या बघा प्रकाशित झाली होती. इथं बघा जिल्हा परिषद जालना अंतर्गत 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांची कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती करण्याचे आवेदनपत्र स्वीकारण्याबाबत अशा पद्धतीने इथं जाहिरात देखील देण्यात आली होती. म्हणजे अशा ज्या जाहिरात होत्या तर ते जवळपास 2 ते 3 जिल्हा परिषदच्या सध्या बघा प्रकाशित झाल्या होत्या, परंतु इथे अर्ज प्रक्रिया वगैरे मागवण्यात आली, परंतु पुढची जी काही प्रक्रिया असेल तर ते सध्या झाली नाही. तर ती प्रक्रिया आता ह्या आठवड्याभरामध्ये बघा सुरुवात होईल, तर हे लक्षात असू द्या. तर अशा ज्या अर्ज जो आहे तर तो अर्ज नेमका बघा कुठे करायचा, अर्ज ऑनलाईन असणार का किंवा मग ऑफलाईन असणार का, तर इथं बघा अर्ज जो आहे तर तो तुमचा ऑफलाईन असणार आहे, बरोबर. आणि अर्ज अशा पद्धतीने सध्या असतो, ऑफलाईन अर्ज सध्या बघा प्रकाशित होणार, म्हणजे जी काही जाहिरात येणार तुमची ॲड येणार तर त्या ॲडमध्ये सध्या बघा अर्ज देखील असतो. हे संपूर्ण तुम्हाला डिटेल्स आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, तर आपलं टेलिग्राम चॅनल आवर्जून तुम्ही बघा जॉईन करून घ्या. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इथं बघा देण्यात आले, द गुरुजी नावाने टेलिग्राम चॅनल आहे, तर ते तुम्ही जॉईन करू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जे काही माहिती असेल, जाहिरात असेल तर त्या वेळोवेळी सध्या बघा आपण तिथे देत असतो. तर ते तुम्ही जॉईन करून घ्या, कारण अर्ज जो असेल तर तो तुमचा ऑफलाईन असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला प्रिंट वगैरे सध्या लागणार आहे, बरोबर. त्यानंतर अर्ज नेमकं कुठे करायचा हा देखील प्रश्न बरेच उमेदवारांनी विचारला होता. तर अर्ज जो आहे तर अर्ज या ठिकाणी क्लिअर होत आहे की अर्ज आहे तर तो ऑफलाईन असणार आहे, बरोबर. म्हणजे जो प्रत्यक्ष तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन किंवा मग अर्ज जर तिथं प्रत्यक्ष नमूद असला का तुम्ही कुरिअर किंवा पोस्टाने पाठवू शकतात, तसं जर मेन्शन असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. परंतु अर्ज जो असेल तर तो ऑफलाईन पद्धतीने सध्या करायचा आहे. आता अर्ज नेमका कुठे करायचा तर जे मागच्या जर जाहिरात आपण बघितल्या तर त्याच्यामध्ये अर्ज जो आहे तर तो अर्ज या ठिकाणी जे काही पंचायत समिती आहे, बरोबर, म्हणजे पंचायत समिती जी असते तर ती पंचायत समिती तालुक्या स्तरावर सध्या बघा असते. पंचायत समिती तालुका स्तरावर असते, तर तालुक्या स्तरावरती पंचायत समितीमध्ये जे काय शिक्षण विभाग असतं, बरोबर, तर त्या ठिकाणी सध्या अर्ज जो आहे तर तो अर्ज मागे स्वीकारला त्या ठिकाणी गेला होता. म्हणून तुम्ही अर्ज जो आहे तर तो अर्ज एक तर पंचायत समिती किंवा मग जिल्हा स्तरावर ह्या दोन ठिकाणी सध्या बघा अर्ज जो असेल तर तो अर्ज सध्या स्वीकारला जाऊ शकतो. पण ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचं पंचायत समिती असेल तर पंचायत समितीमध्ये प्रत्येक पंचायत समितीमध्ये अर्ज सध्या मागे स्वीकारण्यात आला होता. त्या पद्धतीने जाहिरातीमध्ये सध्या बघा स्पष्ट जे काही नमूद त्या ठिकाणी करण्यात येतं त्या पद्धतीने सध्या अर्ज तुम्ही करू शकतात. काही ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये सध्या अर्ज स्वीकारले जातात तर काही ठिकाणी पंचायत समितीमध्ये अर्ज स्वीकारले जातात. पण साहजिक इथं बघा पंचायत समितीमध्ये जास्तीत जास्त अर्ज जे असेल तर त्याची प्रक्रिया सध्या पंचायत समिती स्तरावर केलेली आहे. मागील जर आपण जाहिरात बघितली तर अर्ज जो आहे तर तुम्हाला त्या पद्धतीने करायचा आहे. तर जे काही महत्त्वाचे आता डॉक्युमेंट असेल तर सर्वसाधारण जी कागदपत्र नेमकी कोणती लागणार तर जी कागदपत्र बघा तुम्हाला तयार करून ठेवायचे. तर त्याच्यामध्ये आता हा अर्जामधलं जे काही स्क्रीनशॉट आहे तर ह्याच्यामध्ये बघा मूळ कागदपत्राच्या सत्यप्रती, तर ह्याच्यात SSC म्हणजे 10वीचं तुमचं गुणपत्रक प्रमाणपत्र, बरोबर. त्यानंतर 12वीचं असेल गुणपत्रक प्रमाणपत्र, तुमचं पुढचं आहे BA असेल, BSc असेल, BCom असेल म्हणजे पदवीचं तुमचं गुणपत्रक प्रमाणपत्र. व्यावसायिक संदर्भात बघा D.Ed असेल, DTEd असेल किंवा समकक्ष पदवी असेल त्याचं गुणपत्रक प्रमाणपत्र. B.Ed संदर्भात देखील तसंच आहे, समकक्ष पदवी गुणपत्रक प्रमाणपत्र. TET तुमचं बघा असेल तर गुणपत्रक प्रमाणपत्र, नसेल तर काही हरकत नाही. त्यानंतर MSCIT असेल तर MSCIT रहिवासी प्रमाणपत्र, बरोबर. त्यानंतर आधार कार्ड असेल आणि इतर प्रमाणपत्रे असे जे काही सर्वसाधारण जे काही डॉक्युमेंट सध्या बघा आपल्या सर्वांकडे अवेलेबल असतात तर ते सध्या तुमच्याजवळ असणे गरजेचं असणार आहे. तसंच बघा तुमचं कास्टमध्ये जर तुम्ही येत असाल तर त्या संदर्भात कास्ट सर्टिफिकेट असेल, बरोबर, व्हॅलिडिटी असेल, डोमिसाईल असेल, तर असे जे काही महत्त्वाचे प्रमाणपत्र असेल, बरोबर, तर ते तुमच्याकडे असणे गरजेचं असणार आहे. NCL असेल, बरोबर, तर हे सध्या जे जे काही जनरल गोष्टी आहे तर त्या सध्या तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे. तर इत्यादी जे काही प्रमाणपत्र असेल तर ते आवश्यक तुमच्याकडे असणे गरजेचं आहे आणि हे सर्व डॉक्युमेंट आपल्याकडे असतात, बरोबर, म्हणजे 10वीपासून तर पदवीपर्यंत. तर एवढे जे डॉक्युमेंट असेल तर ते सध्या बघा तुम्हाला इथे लागणार आहे. तर अशा पद्धतीने जे काही जाहिरात असेल तर ती जाहिरात सध्या बघा येणार आहे आणि त्या अनुषंगाने तुमची तयारी असू द्या, जेणेकरून सध्या जो काही रोजगार असेल असेही म्हणजे इथं बघा सर्वे जे असेल तर ते बेरोजगार आहे, तर ज्यांना खरंच गरज आहे तर असे उमेदवार सध्या बघा इथं अर्ज करू शकतात, कारण स्थानिक जॉब असणार आहे, तुमचं जिल्हा, तुमचा तालुका, बरोबर, तर त्या ठिकाणी कायमचा जॉब लागेपर्यंत तुम्ही इथं जॉब हा करू शकतात. तर सध्या ही महत्त्वाची अपडेट होती. तर ह्याच्यामध्ये अजून तुमच्या काही समस्या असेल, प्रश्न असेल तर ते तुम्ही नक्की कमेंट करा, त्याचं ॲन्सर असेल किंवा सोल्युशन असेल तर ते आपण देण्याचा प्रयत्न करू. तर जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात बघा चालू जो काही आठवडा असेल किंवा मग पुढचा डिसेंबरचा फर्स्ट वीक असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात, कारण इथं त्या पद्धतीने आठवड्याभरात म्हणजे जे काही आठवड्याभरात प्रक्रियेला सुरुवात होईल अशा पद्धतीने इथं बघा स्टेटमेंट सध्या देण्यात आलं होतं. काही जे उमेदवार आहेत तर ते जिल्हा परिषदेला बघा भेट देखील देण्यात आली होती, तर विविध जिल्हा परिषदमध्ये त्या पद्धतीने उत्तर सध्या मिळालेलं आहे. तर त्या अनुषंगाने तयारी तुमची असू द्या. तर सध्या ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आवर्जून टेलिग्राम चॅनल आहे तर ते सध्या बघा जॉईन करून घ्या. तुम्हाला वेळोवेळी सध्या जी काही अपडेट असेल तर ती अपडेट आपण देत जाऊ. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.